महानगरपालिकेची रणधुमाळी उडालेली आहे. लातूर महानगरपालिकेमध्ये 70 उमेदवार आपलं नसीब आजमावताना आपल्याला पाहायला मिळत आहे. याच महानगरपालिकेच्या रणधुमाळीमध्ये आपण आज लातूर शहरातील प्रभाग क्रमांक 3 मध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी ज्या मूलभूत सुविधा नागरिकांना असायला पाहिजेत त्याचा अभाव दिसत आहे व या अभावामुळे नागरिक यावेळेस कुण्या उमेदवाराच्या पाठीशी भक्कम थांबणार आहेत हे सर्व जाणून घेण्यासाठी आज आपण प्रभाग क्रमांक 3 मध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी काही नागरिक आहेत, आपण त्यांच्या भावना जाणून घेणार आहोत. नेमकं काय समस्या काय आहेत व त्यांची मागणी काय व ते कुणाच्या पाठीमागे यावेळेस भक्कमपणे थांबणार आहेत, कुण्या उमेदवाराला निवडून देणार आहेत. काय सांगाल, काय समस्या काय आहेत नेमक्या तुमच्या इथे?
बघा, आपल्या प्रभाग क्रमांक 3 मध्ये आजपर्यंत आपण जे काही उमेदवार आपण निवडून देतो दरवर्षीप्रमाणे, आपण गेल्याही वर्षी गेल्या 7 वर्षामध्ये आपण डोळे झाकपणे आणि बाबळगावच्या काँग्रेसवर आपण डोळे झाकपणे विश्वास ठेवून आपण काँग्रेसचे 3 उमेदवार आणि एक भाजपचा एक आपण मंगेश बिरादर ह्या नावाचा एक आपण उमेदवार निवडून दिला होता. फक्त निवडणुकीमध्ये आले आणि नंतर परत कुणी आले नाहीत. आणि ह्यानंतर आमच्या प्रभागामध्ये जे होणाऱ्या अडचणी होत्या की बघा आता तुम्ही आता जसं तुम्हाला आता दाखवलो मी की जवळपास हे आमच्या वार्डामध्ये असलेलं शौचालय, त्या शौचालयामध्ये पूर्णपणे आळ्या किड्या पूर्णपणे आमच्या घरापर्यंत येणारे, आता समाज आमच्या सोबतच आहे, त्यांना विचारा, पावसाळ्याच्या दिवसामध्ये तर पूर्णपणे त्यांच्या जेवणाच्या ताटापर्यंत ते आळ्या वगैरे येतात. त्यानंतर दुसरा प्रश्न आपल्या प्रभागामध्येच असलेलं चलवाड नगर या ठिकाणी आपलं एक ग्रीन बेल्ट असं आहे, जवळपास ग्रीन बेल्ट 100 बाय 150चा ग्रीन बेल्ट आहे. त्या ग्रीन बेल्टमध्ये कुठली व्यायामशाळा नाही, कुठला काही प्रकार नाही. आम्ही डोळे झाकपणे आम्ही काँग्रेसवर विश्वास ठेवून आम्ही आजपर्यंत नगरसेवक निवडून दिले. काँग्रेसच्या लोकांनी आमच्यासोबत धोकाधडी केली हे सर्वांना माहिती आहे. तर ह्यानंतर आम्ही काँग्रेसला धडा शिकवण्यासाठी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सन्माननीय संजयजी बनसोडे साहेब यांनी जे उमेदवार त्यांच्या इच्छेने म्हणण्यापेक्षा प्रभागामधील सर्व नागरिकांनी जे इच्छुक उमेदवार जे आहेत ते त्यांच्या पाठीमागे राहण्याचा आम्ही ठाम निर्णय घेतलेला आहे.
चला, या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे जे उमेदवार आहेत त्यांच्या मागे आम्ही भक्कम थांबू असं इथल्या काही नागरिकांचं म्हणणे आलेलं आहे. काय अडचणी काय आहेत तुमच्या आजी?
काय अडचण सांगाव तुम्हाला, माझ्या काल बाबा.
नाही, अडचणी काय आहेत?
बक्कळ अडचणी आहेत आमच्या, पगारी होता टायमाला आम्हाला काहीच नाही तर सोय सुविधा.
कोण आलं नाही तुमच्याकडे? नगरसेवकाकडे गेलं नाही तुम्ही आधीच्या?
गेल्या रात तुमच्या एरियातून आला, दुसऱ्या एरियातून आला म्हणतात आम्हाला नगरसेवक.
तुमच्या मतानं आलं ना म्हणतात आम्ही.
दुसऱ्याच्या मतानं आला म्हणतात.
दुसऱ्याच्या मतानं आला म्हणतात. ह्या वेळेस धडा शिकवणार आहेत का?
बघू आता तिथं गेल्यावर आमची इच्छा, तुम्ही कोण विचारणार आहे?
मतदान करायला गेल्यावर सांगू कुठं काय करायचं.
हा, कुठं काय करायचं तिथं करताव की आम्ही.
बर, काय काय सुविधा नाही तिथं तुम्हाला?
आम्हाला नालीची अडचण आहे, रोडची अडचण आहे आम्हाला इकडं. बाथरूमला काय असला इथलं बाथरूम.
बाथरूम नाही.
बघा की तुम्ही बघितलो का? हा?
सगळं लोक घाणीत राहत इथं.
पावसाळ्यात काय हालत आहे तुमची?
आमची हालत पाण्यातून वागतो आम्ही. घाण मन पाणी एकच राहते आमच्याकडे.
चला जरा मध्ये बघा, मी
मध्ये बघा.
काय तुमची काय अडचण आहे नेमकं सांगा.
मध्ये बघा जरा. ही स्वच्छालय काढायचं आमच्या इथून. घाण लय निसत्या गुवात हवा आम्ही निसत्या नाही तिथून लोक इथे येऊन हागत आहे. घाणची घाण आहे. मग ह्याला काढून टाकायचं. काय बी बनवा. आम्ही इथंच राहतो. रोज आमचे लेकर ऍडमिट आहेत, उलटी संडास. मध्ये बघा की तुम्ही कसं आहे. चला, स्वतः नजरेनं बघितल्याशिवाय कळत नाही. चला मध्ये.
आपण जाणून घेऊयात. नागरिक आपल्याला आव्हान करतायत की इथली संडास बाथरूम बघा, असं नागरिक इथलं आव्हान करतायत. तर मी रिक्वेस्ट करतो आमच्या कॅमेरामॅनला की त्यांनी इथले बाथरूम दाखवावं.
समजे बाथरूम बघा, हे काय कसे आहेत हे काय.
हे आपण दाखवा.
हे काय बघा, हे काय बघा, बाथरूम हे काय इकडे या, हे बघा. हे कसं राहायचं? आमचे घर किती लांब आहेत हे बघा. हे काय कसे भरलेत, गच्ची भरलेले बघा. हे काय इकडे या, ही समजे हे काय समजे स्वच्छालय बघा इथून तिथून. कसं माणसं राहत का जनावर राहत राहणार इथे आहेत का माणसं? तुम्ही राहताल का असल्या गंदगीत? कसे काटा लावा आम्ही कसं राहू? पाणी इथं आलेली बोर तिकडे पाडली. नगरसेवक असेच होता म्हणले आणि आमच्याकडली मंजूर झालेली बोर दुसरीकडे नेऊन पाडली. आम्हाला दिली नाही तर पाणी. इथं पाणी नाही, हागत येतात, उठून जाते. आता कुणी सापायला येत नाही, कुणी आम्हाला काही नाही. लय आमचा वास उठलाय, लय आमची गंदगी घाण. म्हणजे रोज लेकर आमचे उलटी संडास दवाखान्याला आहेत. बघा की कसली आहे संडास, कसली परिस्थिती आहे आमची. कुठं जायचं, कुठं राहायचं, कसं राहायचं? पाठीमागं बघा की बघा ही कसं.
या ठिकाणी खरंच या या घाणीमुळे या ठिकाणच्या नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलेलं पाहायला मिळत आहे.
हे का असं बाहेर
यामुळे डेंग्यू, मलेरिया यासारखे, टायफॉइड यासारखे सर्व सर्व गोष्टी या ठिकाणी रोग
बघा की.
नागरिकांना या दुर्गंधीचा सामना करावा लागत आहे. या ठिकाणी आम्ही सुद्धा या ठिकाणी आतमध्ये जाऊन हे शूट करू शकत नाहीयेत, एवढी दुर्गंधी आणि एवढा वास या ठिकाणी येत आहे. आणि याच्या बाजूलाच आपण पाहू शकता, या ठिकाणी घरं आहेत, या ठिकाणी वस्ती आहे, ही आपण पाहू शकता. ही प्रभाग क्रमांक 3 ची हालत आहे. लातूर शहरातील प्रभाग क्रमांक 3 मधली ही हालत आहे. या ठिकाणी जर अशा स्थितीमध्ये जर नागरिक राहत असतील तर त्यांचं आरोग्य या ठिकाणी कसं व्यवस्थित राहील हेही इतकंच गरजेचं आहे. याकडे महापालिकेनं, इथल्या नगरसेवकांनी, निवडून येणाऱ्या नगरसेवकांनी व या आधीच्याही नगरसेवकांनी काय आणि आधीच्या नगरसेवकांनी याकडे दुर्लक्ष केलं, हाही तेवढाच या ठिकाणचा मूलभूत प्रश्न आहे. अत्यंत दुर्गंधीतून आपण या ठिकाणी जात आहोत. बोलतानाही आपल्याला वास येतोय, एवढी दुर्गंधी या ठिकाणी आहे, एवढी दुर्गंधी या ठिकाणी आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता. कसं राहताय तुम्ही या दुर्गंधीमध्ये, सांगा बरं. काय दुर्गंधी कसं आहे?
कसं आहे एवढं घाणीच्या बाजूला एवढा वास घाण येतो आणि इथं तुम्ही राहताय, काय सांगाल याबद्दल?
का करावं आता, जी येईल ती म्हणायचं उगाच करता करता मग संसार सगळं माहित आम्हाला.
छोटे छोटे एवढे आहेत लेकरं ह्याच्यात बारके.
आम्हाला जीव वाट नाही रे, जीव नुसता वास आहे.
येत नाहीत काय.
तेव्हा काही काही पाणी जर सुटलं का हे हे लागते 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 लाट पाण्याची.
काय सांगाल ताई?
हे बोलत नाही.
काय सांगाल, पावसाळ्यात काय हालत आहे इथली?
हीच बोंब मोठीच बा.
अक्षरशः आपण सुद्धा या ठिकाणी थांबू शकत नाही, एवढी दुर्गंधी, एवढी एवढी दुर्गंधी हे पाहू शकता. विष्ठा या ठिकाणी गटरीत जमलेली आपण पाहू शकता, एवढी दुर्गंधी या ठिकाणी आहे. आपण सुद्धा या ठिकाणी थांबू शकत नाही, एवढी हालत या ठिकाणी खराब आहे. ही या ठिकाणी पण बाथरूम आहे, आपण पाहू शकता एवढी दुर्गंधी या ठिकाणी आहे. या बाथरूमची अवस्था बघितल्यानंतर हे खरंच आपण लातूर शहरात आहोत का कुठल्या गावखेड्यात आहोत? गावखेड्यातली सुद्धा हालत यापेक्षा चांगली आहे, त्यापेक्षा खालच्या स्तराची हालत या ठिकाणची आपल्याला पाहायला मिळत आहे. हे लातूर शहरातील प्रभाग क्रमांक 3 मधलं हे भीषण वास्तव आम्ही मांजरा न्यूजच्या माध्यमातून जनतेच्या समोर दाखवत आहोत. कारण की यावेळेस त्यांनी आपला उमेदवार निवडून देताना जो आपल्या हक्काचा आहे, जो आपल्या विकासाला प्राधान्य देईल, यांच्या अडीअडचणी दूर करेल, त्याच्या मागे इथली जनता थांबावी, त्यांचा विकास व्हावा म्हणून आम्ही हे सर्व कव्हरेज आपणासाठी करत आहोत. मांजरा न्यूजच्या दर्शकांसाठी हे कव्हरेज आहे, इथल्या नागरिकांच्या भल्यासाठी हे कव्हरेज आहे. महापालिकेच्या आयुक्तांनी इथं येऊन स्वतः पाहण्याची गरज आहे. इतकी दुर्गंधी, इतका घाणवास या ठिकाणचे नागरिक सहन करत आहेत. यामुळे या ठिकाणच्या नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलेलं पाहायला मिळत आहे. डेंग्यू म्हणा, मलेरिया म्हणा, यासारख्या गंभीर आजारांना या ठिकाणच्या नागरिकांना, त्यांच्या लेकरांना सामोरं जाण्याची वेळ आलेली आहे. अजून काही नागरिक आहेत त्या ठिकाणी, आपण त्यांच्याकडून त्यांच्या समस्या जाणून घेणार आहोत. काय मामा, किती वर्ष झालं राहता इथं? किती वर्ष झालं राहता इथं?
मी
हा.
27-28 ला गावाकडे होता.
हा.
आमचं घर बघा कसं झालंय.
किती वर्ष झालं राहता इथं?
आता बकळ वर्ष झाला हो की.
हा.
मग आता काय करावं, आम्हाला कोणती
काही सुविधा आहेत का नाही इथं तुम्हाला?
काय करायचे असून कोणी सुद्धा ध्यान देत नाहीत आमच्याकडे.
ध्यान देत नाहीत.
हा.
मग कोण?
हो का नुसतं पाण्यात बसला होता, चिमणी बसल्या म्हणे आम्ही असं. पण आम्हाला हा पावसाळ्यात पण कुणी आम्हाला ध्यान दिलं नाही.
पावसाळ्यात?
येऊन इथं लिहून घेऊन गेले. बघा हे रमणा कसला आहे आमचा, पाण्या आंघोळला सुद्धा जागा नको मला.
मतदान कुणाला करणार यावेळेस?
आमच्या मनात राहिलं कुणाला करायचं आहे ते.
बर, कुणाला करायचं ती विकास ज्याने करेल त्याच्या मागे आहेत.
हा. हा.
हा, बर बर. अजून काही नागरिक आहेत तिथं, त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत. मग काय आता तुम्ही एवढी दुर्गंधी इथली दाखवली दाखवली काय, मग आता काय भाव नाहीत, कुणाच्या पाठीमागे थांबणार आहोत ह्यावेळेस तुम्ही?
आमचं जे करेल त्यालाच बघा, आम्ही केल्याशिवाय काहीच करणार नाही आमचं. हा, अजिबात करणार नाही. करतो म्हणतात आणि जातात निघून, कुणी बी येत नाही, पुन्हा कुणी बी येत नाही. जेव्हा आमचं करील तेव्हाच आम्ही त्यांना मतदान देऊ, नाही तर जाऊ जा बोगस मेलं म्हणून आम्हाला टाकू जात पोलीस. हा, हा, देणार नाही आम्ही कुणाला मत, काय उपयोग नाही. काय उपयोग आहे कुणाला मत देऊन आणि काय करू? हो म्हणते.
आम्ही गुवामध्ये आणि पाणी खातावा, गुवा एकीकडं आणि पाणी एकीकडं आमचं. मग काय करा, कसं जगायचं? लेकरं बाळ लहान लहान चिमणी एवढे छोटे छोटे आहेत. हा? रोज एकाला दवाखान्यात, रोज एकाला दवाखान्यात. गोरगरिबांना कसं करायचं, कसं राहायचं, कसं जगायचं, खायचं का दवाखान्याची भरती करायचं, सांगा तुम्हीच. हा, घर घर तिथंच, गो तिथंच.
या इकडे या, या इकडे. काय म्हणणं आहे तुमचं, सांगा एकदा. हा.
इथल्या लोकांचं असं म्हणणं आहे की ह्या वार्डामधलं मतदान पडणार नाही कुण्या कोपऱ्यापासून इकडं. काय 500-700 मतदान असेल ते कुणालाच पडणार नाही. हा. बोगस मतदान, हा, बोगस मतदान.
ओटाला मतदान करणार.
हा, ओटा ओटा.
नोटा.
नोटा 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 हो, हा.
लक्षच दिलं नाही आतापर्यंत तुमच्याकडे कोण?
हा, कुणी देत नाही लक्ष.
काय फायदा आपल्याकडे कोणी बघायला का आता ही केलं चालू.
या लातूर महानगरपालिकेच्या रणधुमाळीमध्ये खरं तर जे कोण उमेदवार आहे तिथले, त्यांनी हे प्रश्न प्रामुख्यानं पाहणं गरजेचं आहे. इथल्या नागरिकांचं आरोग्य धोक्यात येत आहे, यामुळे नागरिकांना गंभीर आजार होऊन ते मृत्युमुखी पडू शकतात अशी परिस्थिती आहे. कारण की एवढी दुर्गंधी आम्ही सुद्धा कव्हरेज करताना या ठिकाणी थांबू शकलो नाही, तर हे नागरिक या ठिकाणी कसं राहत असतील हेही देखणं, हेही बघणं तेवढंच गरजेचं आहे. हे प्रश्न खरंच संपणारे नाही आहेत आणि ह्या प्रश्नाला वाचा फुटली पाहिजे म्हणून आम्ही या ठिकाणी आज आलेलो आहोत. मी मांजरा न्यूजसाठी मारुती पवार, लातूर.